अकोला जिल्ह्यातील अनेक तालुक्याला अवकाळी बरसलेल्या पावसाचा चांगलाच फटका बसल्याचे दिसून येत आहे. अकोट आणि तेल्हारा या तालुक्यातील अनेक पिके जमीनदोस्त झाली आहेत. बरसलेल्या मुसळधार पाऊस आणि जोराच्या हवेने येथील केळीच्या पिकांचे अतोनात नुकसान झाल्याने येथील शेतकरी हवालदिल झाला आहे.
विदर्भात बरसत असलेल्या अवकाळी पावसाने अनेक शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. अकोला जिल्ह्यात पुन्हा अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. अकोला जिल्ह्यातील अकोट आणि तेल्हारा तालुक्याला सायंकाळी चार नंतर अवकाळी पावसाने चांगलंच झोडपून काढले. या अवकाळी पाऊस आणि सोबतच जोराच्या वाऱ्यामुळे रस्त्यावरील झाडे उन्मळून पडले, तर रुईखेड आणि पणज भागात केळी पिकांचे देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आधीच अवकाळी पावसामुळे संकटात सापडलेला शेतकरी पुन्हा एकदा आसमानी संकटाला समोर गेलाय. अकोट भागात तीस मिनिटपेक्षा जास्त वेळ हा मुसळधार पाऊस आणि जोराचा वारा सुरू होता. या पावसामुळे अनेकांचं नुकसान झालंय, सोबतच शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसानही झालं आहे. या दरम्यान नागपूर येथील प्रादेशिक हवामान विभागाने अकोला जिल्ह्यात वादळ, अवकाळी पाऊस, वीज पडणे, अतिवृष्टी या शक्यता वर्तवल्या आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी शेतमालांचे नुकसान टाळण्यासाठी आपला शेतमाल सुरक्षित ठिकाणी साठवून ठेवावा. बाजार समितीमध्ये शेतमाल विक्रीसाठी आणला असल्यास मालाचे नुकसान होणार नाही याची काळजी घ्यावी, असे आवाहन करण्यात आले आहे.